अरे ये सरकार हमसे डरती है, ये सरकार हमसे डरती है. तुम संघर्ष करो. भाजप हमसे डरती है, अरे भाजप हमसे डरती है.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, पुन्हा एकदा सिद्ध झालं. या आंदोलनाची परवानगी होती, या धरण्याची परवानगी असतानाही या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय? कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र चला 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 सांगतो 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 हे जे सांगत आहेत हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत. आणि संविधानानुसार कोणती कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणत्यावर लावता, आम्ही काय चोऱ्या केल्या का, दरोड्यात सहभागी होतो का, रोड रॉबऱ्या केल्या का, कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही आहेत.
पोलिसांची ही कारवाई निषेधार्ह आहे. शांततेने ही आंदोलनाची पूर्वसूचना पोलिसांना दिली होती. आम्ही कोणाच्या कार्यालयावर किंवा पुढे जायचा प्रयत्न केला नाही. फक्त आमच्या कार्यालयासमोर आम्ही हे आंदोलन करणार होतो. अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होतं. हे आंदोलन दडपण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे.
परंतु या ठिकाणी ही परिस्थिती जाणून बुजून या ठिकाणी चिघळवण्यात आलेली आहे. मी प्रशासनाला आमची नम्र निवेदन आहे, विनंती आहे की आमचा कार्यक्रम इथं होऊ द्या. शांततेच्या मार्गाने हे निषेध आंदोलन आम्ही करणार आहे. एकही कार्यकर्ता आमचा परिसराच्या बाहेर नाही आहे. या ठिकाणी राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे विधान यांनी केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने.
विषय असा आहे की या ठिकाणी युवक काँग्रेसचे आमचे देशाचे जे अध्यक्ष आहे श्रीनिवास, ते येणार होते आणि या ठिकाणी आंदोलनाला आता सुरुवात होणार होती, पण त्याच्या पहिले आता पोलीस या ठिकाणी डिटेन करतायत. कारणच समजत नाहीये. हे आंदोलन असं काही हे नव्हतं, आक्रमक नव्हतं, आमचं शांत पद्धतीने हे आंदोलन होणार होतं, परंतु आंदोलन सुरू होण्याच्या पहिलेच या ठिकाणी डिटेन करतायत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी Sanjay Gaikwad आमदारांनी जे राहुलजींविषयी जे वाक्य बोलले, जे काही केलं आहे, तर त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं.
तुमच्या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाला होता. आता तिकडून पण नारेबाजी होणार होती.
नाही, कायदा सुव्यवस्था
कायदा सुव्यवस्था तोडणं हे तिकडचं काम आहे. काँग्रेसची संस्कृती ती नाही आहे याची कल्पना आपल्याला आहे आणि आम्ही कायद्याचं पालन करणारा पक्ष आहे आमचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
परंतु आज आम्ही येथून चिखलीवरनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे युथ काँग्रेसचे अध्यक्ष श्रीनिवास आणि त्यांचा सर्व कार्यकर्ते, आमच्या बुलढाणा मतदारसंघातले सर्व कार्यकर्ते हे येत असताना आम्हाला या ठिकाणी पोलिसांनी डिटेन केलं. खऱ्या अर्थानं बघितलं तर पोलिसांची ही दडपशाही आहे. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला शांतता मार्गाने आंदोलन करायचं आहे, परंतु पोलीस काय ऐकायला तयार नाही आहे. त्यांची पूर्णपणे हे जे पोलीस आहे हे सरकारच्या हातातलं कठपुतलं झालेलं आहे आणि अशा कठपुतल्या या पोलिसांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो. आम्हाला शांतता मार्गाने आंदोलन करू दिलं नाही याचा सुद्धा आम्ही धिक्कार करतो.
गांधी भवनला एक आंदोलन सुरू होतं, यामुळे चौकामध्ये तणावाचा प्रश्न निर्माण झाला होता, त्यामुळे यांना मी या ठिकाणी डिटेन केलेलं आहे.
परवानगी होती का या आंदोलनात?
आंदोलन परवानगी नव्हती, परंतु इथे आल्यानंतर ठिय्या आंदोलन म्हणता ते सर्व लोक रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला त्यांना ताब्यात घेणं भाग पडलं, आम्ही त्यांना डिटेन केलेलं आहे.
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार होता.
हा तणावात चौकामध्ये आहे, वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, त्यामुळे इथे तणावाचा प्रश्न निर्माण होऊ शकला असता, त्यामुळे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.